नाव आहे आरुषी राजू गुलुम. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. माझे शाळेचे नाव आहे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा लालोंडे बेटेगाव. बारा. रेघ लहान झाली. पान नंबर बारा. akbar आणि birbal एकदा फिर फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक ताणबला. बागे बादशहाने वाळूत बोटाने एक रे रेघ मारली आणि बिरबलाला
लहान आहे का?
बिरबलाला विचारले, ही रेघ पाहिलीस? ही रेघ लहान करायची पण पुसायची नाही. जमेल तुला?
जमेल तुला? प्रश्न विचारलाय ना, असं बोल ना, जमेल तुला?
तू जमेल तुला?
असं बोल, जमेल तुला? जमेल तुला?
जमेल तुला?
हा.
बिरबलाने एक कविल बादशहाकडे
शहाकडे, बादशहाकडे.
बादशहाकडे व एक कविल रेघेकडे पाहिले. थोडा विचार के केला. पतंग पटकन खाली वाकला. रेघेचे राजरी शेजारी
शेजारी. हम्म.
दुसरी लांब रेघ मारली आणि म्हणाला, महाराज, झाली की नाही? तुमची रेघ लहान बादशहा
शहा बादशहा
बादशहा चकित होऊन पाहतच राहिले.
राहिला. अरे वा, केलं छान छान मस्तपैकी मला रेघ लहान झाली गोष्ट वाचून दाखवली की नाही?
राहिला.
मग या गोष्टीमध्ये कोण कोण होतं बरं? बादशाह होता, त्याचं नाव काय होतं?
akbar.
akbar. आणि त्याचा सेवक होता, त्याचं नाव काय होतं? काय होतं नाव त्याचं?
birbal.
birbal. आणि ती रेषा लहान कोणी केली? idea केली की नाही बिरबलाने, है ना? एक बादशाने रेघ मारलेली, त्याच्या पुढे बार बिरबलाने काय केलं? मोठी रेषा आखली एक, आणि बरोबर मग बादशाने आखलेली रेषा लहान झाली, हो की नाही? तुला येईल का करता? चला बरं आपण बघूया. आरुषी, आता बघा मी या ठिकाणी काय करत आहे, एक रेघ काढत आहे. काय करत आहे? रेघ काढत आहे. ही मी काय काढली? एक रेघ. ही मी रेघ काढली. आता तू काय करायचं आहे? तू आता काय करायचं आहे, माझी ही रेघ जी आहे ना हिला लहान करायची. कशी करणार? कर बरं, लहान करून दाखव कशी करणार. पण तिला हात नाही लावायचा, काय नाही. माझी मोठीच दिसते अजून. वैष्णवी तू कर बरं, येते का तुला? माझी रेषा छोटी झाली पाहिजे. कशी करणार? अगं ती डबल नाही काढायची, तू एकच काढायची ना. झाली का माझी रेषा छोटी? बघा ही मोठी आहे की नाही रेषा, आणि ही कशी आहे तिच्यापेक्षा?
छोटी.
आणि ही बघा, ही आरुषीने काढलेली, ही बरोबर आहे का? नाही, माझी मोठीच राहिली. म्हणजे ही आपल्याला काय करावी लागेल आता? ही जर आपल्याला करायची असेल, माझी लहान जर करायची असेल तर हिला काय करावं लागेल आपल्याला? अजून मोठी करावी लागेल. झाली का आता माझी लहान? कोणती रेषा लहान आहे? मी काढलेली आहे की नाही, बरोबर ना? वैष्णवी हुशार, आरुषी पण हुशार. टाळ्या.